हो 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 मित्रांनो, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, पलाली बघा, पलाली बघा, पलाली बघा, ही बघा, ही बघा, ही बघा मित्रांनो, किती मोठी चिंबोरी बघा. हिला आता लपायला जागा नाही आहे. अरे मित्रांनो, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा मित्रांनो, एक आपल्याला आता भेटलेली आहे. हिला आता लपण्यासाठी जागा नाही आहे. ओके मित्रांनो, ही किती मोठी चिंबोरी बघा, ही चिंबोरी बघा मित्रांनो, ही किती मोठी बघा. हो माय गॉड मित्रांनो, ही बघा किती मोठी चिंबोरी बघा, किती मोठी चिंबोरी आहे. वाव, कामच झालं आपला मित्रांनो, किती मोठी चिंबोरी आहे मित्रांनो, किती मोठी चिंबोरी आहे. ही बघा, ही आता तिच्या, हो हिला तर एकच फांगरा आहे मित्रांनो, तिचे फांगरे बघा. हिला आता हे अशी पकडायला लागेल. हे बघा, हे बघा मित्रांनो, अरे बापरे, कवरी मोठी चिंबोरी बघा. बघा मित्रांनो, सापडत नाही आपल्याला ती. हे बघा कशी पकडणार तिला. ओ my God, पलटी मारते मित्रांनो, ह्याला आपण पाय द्यायला लागेल. हो माय गॉड, हे बघा मित्रांनो, पकडतो तू छोटू, पकडतो चावेला. ओ my God, ए चावेल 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 चावेल, व्यवस्थित पकड. बघा मित्रांनो, ट्रेनिंग द्यायला आणलंय. इथे इथे खाली पकड, खाली पकड, खाली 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 खाली. ओ my God <laughs> मित्रांनो, छोटूने पण पकडले. दाखव दाखव दाखव. ओ चल चल चल, टाक चल त्याच्यामध्ये मित्रांनो. यस, टाक. ओ my God, थोडं ब्लर झालं मित्रांनो. ही पण भेटली. आता आपल्या 3-4 झालेत बघा. हे बघा, हे बघा मित्रांनो, दिसतं का मित्रांनो? कवरी मोठी चिंबोरी आहे बघा, कवरी मोठी, कवरी मोठी चिंबोरी आहे. ओके, ती फांगरा नसलेली चिंबोरी बघा मित्रांनो, ही पण आपल्याला भेटली होती. ही बघा किती काली कुठे चिंबोरी आहे. ही बघा मित्रांनो, कवरी मोठी बघा. नमस्कार मित्रांनो, पावसाला चालू झालेला आहे आणि आता वल्गणीचा सीझन आहे आणि चिंबोरे आणि खेकडे म्हणजे त्याला बोलतात आमच्या याच्यामध्ये मुठे, तर मुठे आणि चिंबोरे पकडण्याचा सीझन चालू झालेला आहे मित्रांनो. आणि पाणी आत्ताच थोडासा थांबलेला आहे आणि आपण आता काय करणार आहोत माहिती आहे, नदीच्या किनारी शेतावर वगैरे इकडे जे ओहोल असतात, नदीचं पात्र असताना तिकडे आपण जाणार आहोत आणि आपण चिंबोऱ्या पकडणार आहोत मित्रांनो. आत्ता आपण पकडण्यासाठी चाललो आहे चिंबोरे आणि मुठे. मित्रांनो बघूयात आपल्याला वल्गन भेटते का, चिंबोरे भेटतात का मुठे भेटतात. तर आपल्याकडे हे सध्या तरी एक आपण लाकडी हे घेतलेलं आहे. जर आपल्याला वल्गणीचे मासे वगैरे भेटले तर आपण ह्याच्या फटक्याने आपण त्यांना मारू शकतो. आणि दुसरी गोष्ट, आता आपल्याकडे हत्यार काय आहे तर आपल्याकडे एक टॉर्चची गरज पडणार आहे. तर आपल्यासोबत आहे एक टॉर्च.
ओके, आणि दुसरं शूटिंग करण्यासाठी आहे आपला एक दुसरा मोबाईल. आणि मित्रांनो, आपल्याला जे पण काय भेटेल ना, मासे भेटोत, मुठे भेटोत किंवा चिंबोरी भेटोत, ह्याला आपण कशामध्ये पकडणार आहे, ह्याच्यामध्ये आपण टाकून देणार आहे. म्हणजे जे पण आपल्याला भेटेल ना मित्रांनो, ते आपल्याला ह्याच्यामध्ये भरायचं आहे. ओके, ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. आणि मित्रांनो, आता आपल्याला लगभग आपल्या बिल्डिंगपासून, ही आपली बिल्डिंग आहे. ओके, हा इथे बंगला आहे आणि ही इकडे आपले पूर्ण बिल्डिंगचा एरिया आहे. इकडनं आपण आता जाणार आहोत आपल्या अशा ठिकाणी जिथे आपल्याला मुठे, चिंबोरी आणि वगैरे हे काही भेटणार आहे. तर चला मित्रांनो, तुम्ही अशीच सोबत राहा आमच्या. चला आपण भेटूयात कुठे आपल्याला भेटतं ते. ठीक आहे, तर व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. आणि 100% आता पाणी आलेलं आहे, तर आपल्याला चिंबोऱ्या वगैरे तर सर्व मुठे चिंबोऱ्या वगैरे तर भेटणारच आहेत ना मित्रांनो. आज आपण भिजणार आहे, थोडक्यात काय आपण आज भिजणार आहे आणि भिजत आपण वलगणचे मासे आपण मारणार आहोत. ओके, त्यानंतर सापसुद्धा आपल्याला दिसतील, तर घाबरायचं नाही आपल्याला, आपला छोटू आपल्यासोबत आहे. ओके, जय श्रीराम. ठीक आहे, चलो मित्रांनो, चला पुढे. मित्रांनो बघू शकताय, आवाज करायचा नाही आपल्याला. किती मोठी चिंबोरी आपल्याला इकडे बघायला भेटणार आहे, आपण बघूयात. कारण आपण आता हे पाणी तर खूप दिवसापासून पडतंय आणि आपण बघूया इकडे आपल्याला भेटतंय का, कारण हे आता नदीपात्रामध्येच ना मित्रांनो, हे बघा किती मोठं गवत झालेलं आहे. ओ, इथे काहीतरी दिसतंय मित्रांनो. हो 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 हो, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, हे बघा मित्रांनो, थोडे आतमध्ये पळालेली आहे गवतामध्ये. हे बघा, हे बघा, हे काय मित्रांनो, हे एक खेकडा आहे बघा, खेकडा आहे, हे खेकडा आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हा खेकडा आहे बघा. आपल्याला खेकडे पकडायचे नाही आहेत. ओके, आपल्याला मुठे किंवा चिंबोऱ्या पकडायचे आहेत मित्रांनो. ओके, तर हे पहिलीच बोनी आपली खेकड्यानी झालेली आहे. हा खेकडा आपल्याला पकडायचा नाही, हे खेकडे आपण खात नाही आहेत. तर आपल्याला चिंबोरी पकडायची मित्रांनो, चिंबोरी, चिंबोरी किंवा मासे पकडायचे आहेत. सध्या आपण कडेकडेलाच बघतोय आणि इथे बघू शकताय, हे आहे ना, हे चिंबोऱ्याचं एक मेन ठिकाण आहे मित्रांनो, इथे आपल्याला ते भेटू शकतात. ठीक आहे, हा बघा तो खेकडा, हा एक दुसरा खेकडा आहे मित्रांनो, हा बघा, हा एक दुसरा खेकडा आहे. हो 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 मित्रांनो, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, पलाली बघा, पलाली बघा, पलाली बघा, ही बघा, ही बघा, ही बघा मित्रांनो, किती मोठी चिंबोरी बघा. हिला आता लपायला जागा नाहीये. अरे मित्रांनो, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा मित्रांनो, एक आपल्याला आता भेटलेली आहे.
हिला आता लपण्यासाठी जागा नाही आहे. ओके मित्रांनो, ही किती मोठी चिंबोरी आहे मित्रांनो. ही इकडनं आलेली आहे, ह्या गवतातून आलेली मित्रांनो. बघा, ही आता सध्या हे सगळं त्यांना जे खाना पाहिजे ना मित्रांनो, हे बघा आपण बघू शकतो. हो, ही मादी आहे मित्रांनो, ही बघा ताजी मादी आहे. आणि हा तर छोटा आहे मित्रांनो, आपण बघू शकतो. ओके, हा एक छोटा आहे, हा आपल्याला इथे भेटलेला आहे मित्रांनो. हा बघा, हा एक बघा, हा आपल्याला एक ही चिंबोरी भेटलेली आहे मित्रांनो. ही चिंबोरी म्हणजे आपली बोनी चांगली झालेली आहे मित्रांनो. आज आपल्याला भेटलेली आहे चिंबोरी मित्रांनो, आज आपल्याला भेटले काय चिंबोरी. तर मित्रांनो ही चिंबोरी भेटलेली आहे बघा, ही दिसतं तुम्हाला, ही चिंबोरी भेटलेली आहे. ओके, चला आपण ठेवूया याच्यामध्ये, ह्याच्यामध्ये टाकूया त्याला. ठीक आहे, एक याच्यामध्ये टाकतोय आपण आपल्या बादलीमध्ये मित्रांनो. ही आपली बादली आहे, ह्या बादलीमध्ये आपण त्याला टाकूयात मित्रांनो. ही बघा, ही आपण आपल्या बादलीमध्ये टाकले. चला, आपली बोनी चांगली झालेली आहे मित्रांनो. मित्रांनो ही बघा, ही बघा, ही बघा मित्रांनो, आणखी एक. हो हो हो, हिला तर एकच पांगडा आहे मित्रांनो. ही बघा, ही चिंबोरी बघा, ही चिंबोरी बघा मित्रांनो, ही किती मोठी बघा. ओ my God मित्रांनो, ही बघा किती मोठी चिंबोरी बघा, किती मोठी चिंबोरी आहे. वाव, कामच झालं आपला मित्रांनो. किती मोठी चिंबोरी आहे मित्रांनो, किती मोठी चिंबोरी आहे ही बघा. ही आता तिच्या, हो हिला तर एकच पांघरा आहे मित्रांनो, खूप मोठी चिंबोरी आहे. ही बघा, ही बघा, ही बघ, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, खेचत नाही मित्रांनो, हिला सोडायची नाही आहे. ओके, आता ती पळणार पण नाही, थांबले बघा मित्रांनो. हिचा फांगरा बघा, ओ my God, हे बघ, हे बघा, हे बघा, हे बघा मित्रांनो, कवरी मोठी, कवरी मोठी चिंबोरी आहे मित्रांनो, कवरी मोठी चिंबोरी बघा. हे बघा मित्रांनो, कसं पकडून ठेवलं आहे बघा. हे बघा, हे बघा, दिसतं तुम्हाला? हे बघा, कवरी मोठी चिंबोरी आहे मित्रांनो. आज कामच झालं आपल्याला. ही दुसरी आपली दुसरी चिंबोरी आहे मित्रांनो. हे बघा, सोडत नाही बघा, गवत सोडत नाही बघा मित्रांनो. ही आत्ता गवत खाण्यासाठी आलं होतं, ठीक आहे. आणि ही आत्ता कवरी मोठी चिंबोरी बघा मित्रांनो, कवरी मोठी चिंबोरी आहे. हा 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 हा, ही बघा कवरी मोठी चिंबोरी मित्रांनो. ही सुद्धा आपल्याला एवढी मोठी चिंबोरी भेटलेली आहे, है ना मित्रांनो, एवढी मोठी चिंबोरी भेटली बघा. हिला आपण आता जरा साफ पाण्यामध्ये धुवूयात मित्रांनो. आता सध्या आपल्याला दोन चिंबोऱ्या भेटल्यात मित्रांनो. चला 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 चला, आई शपथ बघा मित्रांनो, कसं पकडून ठेवलं आहे बघा, पकडून ठेवलं आहे. हा, अरे सोडत नाही मित्रांनो, पकड रे, पकड.
थांब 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 थांब, टॉर्च लांब कर, टॉर्च लांब कर, दुसरा पलतील. सोड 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 सोड. मित्रांनो सोडत नाही बघा, सोडत नाही, सोडत नाही मित्रांनो. बघा, हे बघा, हे बघा, कवरा मोठा फांगरा बघा तिचा मित्रांनो, कवरा मोठा फांगरा आहे. दोन सध्या भेटलेत आपल्याला मित्रांनो, दोन चिंबोरे भेटलेले आहेत आपल्याला. ओके, ह्याचा एक फांगरा मला वाटते तुटलेला आहे, एकच फांगरा आपल्याला भेटला आहे मित्रांनो. कवरी मोठी चिंबोरी बघा, कवरी मोठी चिंबोरी आहे. बादली घेऊन ये, बादली घेऊन ये, बादली घेऊन ये मित्रांनो, कवरी मोठी चिंबोरी आहे मित्रांनो. आपल्याला दोन चिंबोऱ्या भेटल्या.
छोटे छोटे छोटे.
ठीक आहे, इकडे मित्रांनो, इकडे इकडे बघ, इकडे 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 बघ, इकडे मार, काहीतरी दिसतंय मित्रांनो. ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, एक चिंबोरी बघा, ही बघा, ही बघा. हे मित्रांनो आता ना स्वतः रात्रीचे 1-1:30 वाजलेलं आहे आणि स्वतः खाना शोधण्यासाठी हे सध्या आता बाहेर निघालेले आहेत याच्यातून. मित्रांनो किती मोठी चिंबोरी बघा. दुसरीकडे इकडे बघ, दुसरी दिसते का? हां, इकडे बघ, इकडे बघ, साबीप असू शकते. इकडे बघ, इकडे, इकडे मार, इकडे मार, ही पळेल नंतर. मित्रांनो हे बघा किती मोठे फांगरे आहेत बघा, हे बघा, हे बघा. Oh my God, oh my God, हे बघा. ऐ शपथ, ऐ मित्रांनो चावायला बघते, मित्रांनो चावायला बघते. इकडनं, इकडनं टॉर्च मार, इकडनं टॉर्च मार. मित्रांनो तिला आपण दिपवलेली आहे, त्याच्यामुळे ती पळू शकत नाही बघा, तिला काही दिसत नाही आहे. दिसतं मित्रांनो? ॲक्च्युली हिला मी लगेच पकडली असती, पण तुम्हाला दाखवण्यासाठी बघा. हे बघा मित्रांनो, तिचे फांगरे बघा. हिला आता हे अशी पकडायला लागेल. हे बघा, हे बघा मित्रांनो, अरे बापरे, कवरी मोठी चिंबोरी बघा. बघा मित्रांनो, सापडत नाही आपल्याला ती. हे बघा कशी पकडणार तिला. ओ my God, पलटी मारते मित्रांनो. ह्याला आपण पाय द्यायला लागेल. ओ my God, हे बघा, हे बघा मित्रांनो, हिला पकडायची कशी काय. यो yes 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 मित्रांनो बघा, कवरी मोठी चिंबोरी भेटली आपल्याला. ही तिसरी चिंबोरी मित्रांनो. पण हे बघा कशी पकडून ठेवले बघा, कशी पकडून ठेवले बघा. हा, ओ my God मित्रांनो, आज तर आपलं चानसच झालं आहे मित्रांनो. हे बघा, हे बघा, हे बघा, ही आपली तिसरी चिंबोरी आहे, है ना. ओ हे कसं पकडून ठेवले बघा, हे बघा, दिसतं तुम्हाला कसं पकडून ठेवलं हे बघा. हे गवत खाण्यासाठी आलेलं आहे आणि कशा पद्धतीने पकडून ठेवलं, सोडत नाही. हा माय गॉड मित्रांनो, हे काय? हो हो, हे नर आहे बघा, हे नर आहे मित्रांनो, हे नर आहे. नर आपल्याला भेटला आहे एवढा मोठा. सध्या आपल्याला भेटलेला आहे 3 चिंबोऱ्या मित्रांनो. आपल्याला आणखी 2-3 चिंबोऱ्या भेटल्या का आपलं काम झालं. ओके, छोटू, मी, छोटूची मम्मी, आपल्याला 6 चिंबोऱ्या भेटल्या पाहिजे मित्रांनो, का आपलं काम होऊन जाईल. अरे ह्याचं गवत काढ, गवत काढ, गवत काढ, तोड तोड, बघ, हे सोड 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 सोड, चावेल.
मित्रांनो, हे सोडत नाही बघा, गवत उपट. हे बघा, हे बघा, सोडा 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 सोडा. मित्र पायाखाली बघ, पायाखाली गेली बघ, काय असू शकतो. दुसरी चिंबोरी दिसते का बघ. बादली घेऊन ये, बादली घेऊन ये, बादली घेऊन ये. मित्रांनो, ही बघा चिंबोरी कशी ओळखायची ना. आज आपण स्पेशली आलेलं आहे चिंबोरीच पकडायला मित्रांनो. सध्या आपल्याकडं 3 भेटलेले आहेत आणि ही आता आपली चालले बादलीमध्ये. हे बघा मित्रांनो, ही आता आपली चालली बादलीमध्ये. आणखी कुठे आपल्याला भेटतात का बघूया. इकडे मार, इकडे मार, इकडे मार, टॉर्च मार, टॉर्च मार, टॉर्च मार. इकडे दिसते का बघूया. तिकडे माझ्याकडे दे टॉर्च. मित्रांनो, हो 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 हो, हे काय मुठ्या नाही, हा बेरकल आहे मित्रांनो. हे बघा बेरकल आहे, हे नाही आपल्याला पाहिजे. ओके मित्रांनो, तुम्हाला दिसतं का? मी माझं नेमकी हे ऑफ केलेलं आहे मोबाईलचं टॉर्च, नाही तर मोबाईलची शूटिंग बंद होईल, मोबाईल गरम होऊन. आणि आता पाणी यायचं लक्षण दिसतंय, तर आपण शोधतोय आणखी. बोल नका, बोल नका, इथेच कुठेतरी असू शकतो. छोटू पुढे जाऊ नको, मागे, माझ्या मागे, माझ्या मागे, माझ्या मागे, माझ्या मागे. आता आपण दगडांच्या शोधायला जाणार आहे, पण जर आपल्याला इकडेच भेटलं तर तिकडे जायची गरज नाही, आपण उद्या जाऊयात. रात्र खूप झालेली आहे, 1-1.5 वाजलेलं आहे मित्रांनो रात्रीचा. आणि ह्या गवत खाण्यासाठी आता बाहेर येताना तिकडेच आपल्याला भेटतील चिंबोऱ्या. 3 तर भेटल्यात मित्रांनो. मित्रांनो ही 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 बघा, ही बघ, ही इथे टॉर्च मार, इथे टॉर्च मार, पलेल बघ. ओ my God मित्रांनो, ही आहे थोडी छोटी आहे, छोटी आहे. पाणी पडायला लागलेलं आहे. हे बघा पाणीसुद्धा पडायला लागलं आहे. आणि हे बघा कवरी मोठी बघा मित्रांनो, कवरी मोठी चिंबोरी बघा, कवरी मोठी चिंबोरी. अरे यार छत्रीने आले मित्रांनो, पाणी पडायला लागले, पाणी पडायला लागले बघा, पाणी पडायला लागले. मोबाईल आता आपल्याला बंद करायला लागेल, पण आत्ता आपल्याला चिंबोऱ्या भेटू शकतात मित्रांनो. हिला कशी पकडूया? हे बघा मित्रांनो, कवरी मोठी चिंबोरी बघा, ही बघा कवरी मोठी चिंबोरी. हा हा, ही चिंबोरी बघा. मजा घ्यायची का पकडायची मित्रांनो? बघ बरं दुसरी दिसते का पुढे? नाही ना? नाही, हिला दाखव, ही पळेल नाही तर. ही बघा मित्रांनो, पकडतो तू छोटू, पकडतो चावेला. ओ my God, ए चावेल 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 चावेल, व्यवस्थित पकड. बघा मित्रांनो, ट्रेनिंग द्यायला आणलंय. इथे इथे खाली पकड, खाली पकड, खाली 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 खाली. ओ my God, मित्रांनो, छोटूनी पण पकडली. दाखव दाखव दाखव. ओ चल चल चल, टाक चल त्याच्यामध्ये मित्रांनो. यस, टाक. ओ my God, थोडं ब्लर झालं मित्रांनो. ही पण भेटली. आता आपल्या 3-4 झालेत बघा. हे बघा, हे बघा मित्रांनो, दिसतं का? आणखी आपण पकडणार आहे. आपल्याला 4 भेटलेले आहेत. आणखी एखादे भेटले का निघून जाऊ, आणि पाणी पडायला लागलं आहे. हे तुम्हाला दिसतं का उजेडामध्ये? हे बघा, पाणी पडायला लागले बघा, दिसतं? पाणी पडायला लागलं आहे. टॉर्च मार मित्रांनो. आता आपल्याला खूप साऱ्या भेटलेल्या आहेत. मगाशी मोबाईल बंद झाला होता, बघू शकतो आपण. हे बघा मित्रांनो, आपलं कामच झालेलं आहे. किती भेटल्यात बघा. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, किती भेटलेले आहेत बघा मित्रांनो. चिंबोऱ्या किती भेटल्यात बघा, सुंदर. किती येते हे बघा मित्रांनो. एक छोटी पण भेटली आपल्याला. खूप खूप चिंबोऱ्या भेटल्यात बघा, किती मोठे मोठे भेटलेत बघा. ही एक बघा किती मोठी आहे, जिला फांगडा नव्हता मित्रांनो. त्यानंतर आपल्याला पुन्हा भेटली. ओके, शूटिंग करायला भेटलं नाही, मोबाईल पावसामुळं आपण थोडासा ठेवला होता. आताही पाणी पडतोय आणि आपण शूटिंग आहे ना मित्रांनो, गोप्रो नाही आहे सध्या, आपण मोबाईलमध्ये शूट करतोय आणि दुसरा मोबाईलसुद्धा आपण मोबाईलमध्ये ठेवलेला आहे. हे बघा, खूप जोराचं पाणी आलेलं आहे मित्रांनो, खूप जोराचं पाणी आलेलं आहे. आता आपल्याला जावं लागणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आता आपल्याला जावं लागणार आहे. किती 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 सुंदरचे चिंबोऱ्या भेटल्यात बघा मित्रांनो, किती मोठे मोठे चिंबोऱ्या भेटल्यात, किती मोठे मोठे चिंबोऱ्या भेटल्यात मित्रांनो. चला, पाणी पडायला लागलं आहे, आता जाऊयात आपण. आता याचा बेत उद्या होणार आहे. उद्या आहे बुधवार आणि उद्या आपला बेत होणार आहे मित्रांनो. आत्ता आपण पकडलं आहे, उद्या आपला ह्यांचा बेत होणार आहे. ही बघा किती मोठी, बघा किती मोठी आहे मित्रांनो, किती मोठे मोठे चिंबोरी भेटलेले बघा, किती मोठे मोठे चिंबोरी भेटलेले आहे. ओ मित्रांनो, खूप मोठं पाणी आलेलं आहे. चला चला, उचल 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 उचल, चला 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 मित्रांनो, मोबाईल ठेवतो. आता सध्या आम्ही पूर्ण भिजलेले आहे, 1:30 वाजले मित्रांनो आणि आम्हाला चिंबोरे सुद्धा भेटलेले आहेत. तुम्हाला दाखवतो बघा, हे आहे चिंबोरे बघा. हे बघा मित्रांनो, चिंबोरे भेटलेले आहेत. आणि आता तुम्ही बघू शकता पाणी किती जोरात आलाय. हे बघा, तुम्हाला दाखवतोय, खूप जोराचं पाणी आलेलं आहे. आणि आता आम्ही गावाच्या वेशीवर आहोत आणि आता आम्ही ना शाळेजवळ आलो मित्रांनो. तुम्हाला बोललो ना, शाळेच्या त्या साईडला खूप मोठा ओल आहे, तिकडे चिंबोरे आपल्याला भेटतील. दरवर्षी मित्रांनो आपल्याला इकडे चिंबोऱ्या भेटायत. ठीक आहे, आणि हा पहिल्या पावसामध्येच भेटतायत. नंतर जर आपण गेलो ना 15-20 दिवसानंतर तर आपल्याला ते भेटणार नाहीत, कारण पाणी तिकडे खूप असतं. आणि आता आपल्याला चिंबोऱ्या भेटल्या मित्रांनो, 7-8 चिंबोऱ्या भेटल्यात. ओके, 3-4 चिंबोऱ्याचा व्हिडिओ तर तुम्ही पाहिला असेल. ठीक आहे, बाकी तर थोड्या आपल्याला कपारामध्ये भेटल्या होत्या आणि पाणी पण होतं, म्हणून मोबाईलमध्ये आपण ते दाखवू शकत नव्हतो, नाही तर मोबाईल आपला डिस्प्ले गेला असतो मित्रांनो. छोटू, मजा आली का नाही चिंबोऱ्या पकडायला?
हो, मला थंडी लागायला लागली.
<laughs> मित्रांनो, ह्याच्याकडे टॉर्च दिली होती, दाखवा बरं. हे बघा मित्रांनो, अरे काय झालं, ह्याच्याकडे टॉर्च दिली होती मित्रांनो. व्हिडिओ क्लिअर येणार नाही माझ्या चेहऱ्यावर मात तर क्लिअर दिसेल. हां, तर मित्रांनो एवढ्या अंधारामध्ये खूप जोराचा पाणी आलाय. पाणी दाखवा, खूप जोराचा पाणी आलाय बघा, तुम्ही बघू शकता.
खूप जोराचं पाणी आलेलं आहे. ठीक आहे. आणि आता आहे ना आम्ही इथे रेस्ट घेतलेली आहे आणि पुष्कळ झाले. आता जे चिंबोरे आम्हाला भेटायला पाहिजे मित्रांनो ते भेटलेले आहेत. कवरी मोठे चिंबोरे भेटले, तुम्ही तर पहिले असेल, आवरे मोठे 2-3 चिंबोरे भेटले आहेत. ओके, त्याला पकडण्यासाठी मी मोबाईल ठेवला, कारण नाहीतर मग मोबाईल पकडू शकतो, नाहीतर मग चिंबोरी पकडू शकतो. आणि छोटूने तर ऑलरेडी टॉर्च आणि बॅटरी पकडली होती, तर माझा थोडा म्हणून मी बंद केला होता कॅमेरा. आणि कवरी मोठी मी तुम्हाला चिंबोरी दाखवतो. ठीक आहे, एक मिनिट बॅक कॅमेरा ऑन करतो मित्रांनो. कवरी मोठी आहे बघा मित्रांनो, कवरी मोठी चिंबोरी आहे बघा, कवरी मोठी, कवरी मोठी चिंबोरी आहे. ओके, ती फांगरा नसलेली चिंबोरी बघा मित्रांनो, ही पण आपल्याला भेटली होती. ही बघा किती काली कुटी चिंबोरी आहे ही बघा मित्रांनो, कवरी मोठी बघा. ही 200 ग्रॅम तरी चिंबोरी असेल, ही 200 ग्रामची चिंबोरी असेल बघा मित्रांनो. ही बघा 200 ग्राम चिंबोरी असेल. किती चिंबोरे भेटल्या बघा आपल्याला, मस्त निखर पाण्यामध्ये भेटलेले. ओके, आणि हे आपल्याला कुठे काय मशागत करायची गरज नाही पडली. ही एक छोटी चिंबोरी आहे, आपल्याला ते गवत खाण्यासाठी आले होते थोडे बाहेर, तेव्हाच आपल्याला भेटलेले आहेत बघा. सहजरित्या भेटलं नाही तेव्हा आपल्याला भेटत नसतात मित्रांनो. कवऱ्या चिंबोऱ्या भेटल्या बघा, कवऱ्या मोठ्याल्या चिंबोऱ्या भेटल्या आहे ना, कवऱ्या मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या भेटल्या बघा मित्रांनो, कवऱ्या मोठ्या मोठ्या. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, अशाच आमच्या चॅनेलला नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहे. आता आज आम्ही चिंबोऱ्या पकडल्या, उद्या तुम्हाला मुठे किंवा वलगण मारल्यानंतर ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल, वलगणीचे मासे. मित्रांनो पाणी खूप पडतोय, तुम्हाला आवाज येतो की नाही मला माहिती नाही, पण वलगणीचे मासे तुम्हाला बघायला भेटेल. बघा हे बघा, हे बघा, कवरा जोराचं पाणी आलं बघा, खूपच जोराचं पाणी आलेलं आहे. आणि आत्ता आम्ही ना इकडे हे बघा, ह्याला तर थंडी लागली, भिजलोय आम्ही पूर्ण. आणि 1:30 वाजलाय, 1:30 ते 2 वाजायला आले तर रात्रीचे. आता आम्ही शाळेकडे आलो मित्रांनो. आता घरी पोहोचण्यासाठी आम्हाला तरी पण 10-15 मिनिटं लागतील. ठीक आहे, परंतु आमचं काम झालेलं आहे, उद्या बुधवार आहे. ओके, आणि आमचं चिंबोरी एक छोटूनी पकडले बघा मित्रांनो, छोटूनी पकडलेली ही बघा, ही चिंबोरी छोटूनी पकडले, ह्या दोन्ही मी पकडल्या, ह्याच्यासाठी मला कॅमेरा बंद ठेवावा लागला. हे बघा कवरी मोठी चिंबोरी बघा, है ना, खूपच सुंदर. तर मित्रांनो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आमचे चिंबोरे पकडण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली मित्रांनो, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा हे व्हिडिओ पाठवा.